आघाडीच्या सरकारच्या काळात हे लोक पोलिसांना काय गंगा स्नान करायला लावायचे का? मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर बसून किंवा बीकेसीच्या ट्रू ट्रॅम ट्रम नावाचं एक रेस्टॉरंट आहे, तिथे ह्यांचे गृहमंत्र्यांचे नातेवाईक बसून पोलिसांच्या बदल्यांचा सौदेबाजी करायचे, वसुली करायचे. म्हणून बदल्यांसंदर्भात संजय राजाराम राऊतनी थोबाड उघडू नये, कारण का महाविकास आघाडीच्या काळात पोलिसांना हे लोक अक्षरशः घरघडीसारखे वापरायचे आणि पोलिसांच्याच बदल्यांच्या पैशांवर आता मातोश्री दोन उभी आहे. ह्या गोष्टीचे आठवण मी संजय राजाराम राऊतला करून देईन.
कोर्टाला घटनाबाह्य सरकारवर निर्णय द्यायला वेळ नाही आहे असं संजय राऊत म्हणतात.
आता हा दीड शाणा आहे ना की कोर्टाला पण हा सल्ले देत बसलेला आहे. मला वाटतं मी माननीय न्यायालयाला विनंती करीन की याच्या सुमोटो ह्याच्यावर तक्रार घेतली पाहिजे, केस दाखल केली पाहिजे, कारण का सातत्याने न्यायालयाचा अपमान करण्याचं काम हा नालायक आणि कार्टा संजय राजाराम राऊत करतोय.
महाराष्ट्र बंद यशस्वी होतोय म्हणून महायुतीचे बैठकांचे सत्र सुरू असल्याचं संजय राऊत म्हणतात.
महायुतीचे जे बैठकाचे जे सत्र आहेत त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र बंदच्या नावाने यांना महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवायची आहे. आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यापासून बोलून ठेवलंय की महाराष्ट्राचा मणिपूर होऊन देऊ नका, तो इशारा होता. आता सत्तावीस तारखेला दहीहंडीचा आमचं मोठं सण येत आहे. हिंदू मोठा हिंदू मोठ्या प्रमाणामध्ये सण साजरा करण्यासाठी बाहेर येणार आहेत, पण हे महाविका महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी आणि त्यांचा पक्ष हे दाढी कुरवणाऱ्या लोकांचा आहे, भोंगा वाजवणाऱ्या लोकांचा सगळे तिन्ही पक्ष आहेत. त्यांना हिंदूंचे सण शांततेत व्हायला द्यायचे नाही आहेत आणि म्हणूनच ह्या बंदाची हाक त्यांनी दहीहंडीच्या तोंडावर केलेली आहे. त्यांना खरंच अगर हिंमत असेल तर ईदच्या तोंडावर ही बंदाची हाक देवानाची हिंमत दाखवा. मोहरम येत असताना बंदाची हाक करून दाखवा, मग आम्ही मानतो. जेव्हा हिंदूंचे सण येतात तेव्हा त्यांना अशी बंदाची हाक दाखवून या राज्यामध्ये या हिरव्या सापांना वळवळण्याची संधी द्यायची आहे.
तर शरद पवारांना जी सुरक्षा पुरवली जाणार आहे त्यावर बोलताना शरद पवार असं म्हणतायत की निवडणुका जवळ येतात, माझ्या दौऱ्याची खात्रीलायक माहिती मिळवण्याची ही व्यवस्था केली गेली आहे. तर त्यावर संजय राऊतही असं म्हणतायत की राज्यातील पोलीस यंत्रणा कुचकामी ठरली आहे म्हणून केंद्राकडून संरक्षण.
बघा, आदरणीय पवार साहेबांच्या विषयावर मी बोलू इच्छित नाही.
संजय राऊतांचा आरोप आहे की राज्यातली पोलीस यंत्रणा कुचकामी ठरते आहे म्हणून केंद्राकडून संरक्षण दिलं जात आहे.
आमच्या राज्यात सत्ताधारी असो, विरोधक असो, सगळ्यांच्या सुरक्षितेची सगळी जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारची आहे आणि त्यासाठी लागणारं कुठलंही पाऊल टाकायला आम्ही तयार आहोत. मला नाही वाटत ह्या गोष्टीबद्दल संजय राजाराम राऊतनी अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण करावं, म्हणून ह्या विषयाला मी इथे पूर्णविराम देतो.
नरेंद्र मोदी हे विश्वगुरु आहेत, त्यांना लहान प्रश्न विचारू नका असं एक मुश्किल उपहासात्मक टीका केली आहे संजय राऊत यांनी.
निश्चित पद्धतीने विश्वगुरू आहे, कारण का तुझ्या मालकाला पोलंडला कोण कुत्रं विचारणार नाही, तुझ्या मालकाला अमेरिकेला कोण कुत्रं विचारणार नाही. तुझा मालक आंतरराष्ट्रीय देशामध्ये फोटोग्राफी करायला जातो, पण ज्या देशामध्ये आमचे आदरणीय पंतप्रधान पाऊल ठेवतात तिथे एअरपोर्टपासून त्यांना त्यांच्या कार्यक्रमापर्यंत भार भारतीय लोकांची रांग लागलेली असते त्यांना बघण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी. हा जो काय मान सन्मान आहे ना, तो फक्त एका विश्वगुरूलाच भेटू शकतो. तुझ्यासारख्या कलानगर नगरच्या गलीबॉयला भेटू शकत नाही तुझ्या मालकाच्या सारख्या.
साहेब, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर या भागातले पोलीस नसून ते मिंदे सरकारचे सदस्य आहेत असं संजय राऊत म्हणतात.
बदल
आहे की शेवटी पोलीस अगर कर्तव्य दक्ष पद्धतीने आपलं काम करतायत, पोलिसांनी लगेच त्या प्रत्येक केसवर आपली कारवाई करतायत आणि तिथल्या उबाटावाल्यांची वळवळ ते थांबवत असतील, म्हणून ह्यांच्या त्या हिरव्या मिरच्या ह्यांच्या ढोणाखाली लागणारच. जेव्हा पोलीस ह्यांच्या घरगडीसारखे वागवायचे हे लोक, हा ह्यांच्या दबावामुळे खे खोट्या केसेस टाकायचे, तेव्हा हे लोक पोलिसांना मांडीवर घेऊन चालायचे. आता पोलीस ह्यांच्या सगळ्या वसुली ह्यांचे बंद करून टाकलेली आहे, ह्यांच्या सगळ्या पद्धतीने ह्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत, म्हणून ह्या लोकांसाठी पोलीस विलन झालेला आहे, सरळ स्पष्ट आहे.
साहेब, दोनपैकी एकाच मुलीचं स्टेटमेंट घेतलं आणि गुन्हा दाखल केला. लोकांनी रस्त्यावर उतरल्यानंतर सरकारला जाग आली, अशा शब्दात हायकोर्टाने सरकारला फटकारलं.
बघा, माननीय हायकोर्टाने जे ऑब्झर्वेशन दिलेले आहेत, ज्या गोष्टी राज्य सरकारला सांगितलेल्या आहेत, राज्य सरकार सगळ्या गोष्टीचं पालन करेल. शेवटी माननीय हायकोर्टाने मार्गदर्शक भूमिकेमध्ये असतात, कधी कधी ते राज्य सरकारचं चांगल्या कामाचं कौतुकही केलेलं आहे, कधी कधी कानही पकडलेलं आहे. शेवटी समाज व्यवस्थेचा महत्त्वाचा भाग हा न्यायव्यवस्था आहे. म्हणून त्यांनी अगर आम्हाला काही मार्गदर्शन केलं असेल तर आम्ही निश्चित पद्धतीने ते सकारात्मक पद्धतीने घेऊ आणि त्याच्यावर कारवाई करू.
बदलापूरमध्ये जे आंदोलन झालं त्यामध्ये प्रमुख जे आरोपी मिळाले त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलेलं होतं की हे संशयित आरोपी जे आहेत त्याच्यामध्ये हे बाहेरून आणलेले होते, आयात केलेले होते, अशा पद्धतीचं स्टेटमेंट जे होतं ते मुख्यमंत्र्यांनी काल दिलं.
मी ऐकलंच नाही त्यांचं स्टेटमेंट.
मात्र त्याच्यापैकी पंचवीस पैकी तेवीस जे आहेत ते बदलापूरमधील स्थानिकच आहेत असं.
हो, तर मुख्य आदरणीय मुख्यमंत्री जे राज्याचे प्रमुख आहेत त्यांना आय बी ब्रीफ करत असतं, त्यांना विविध पोलिसांची माहिती त्यांच्यापर्यंत पोचत असते. आता त्या माहितीच्या आधारे अगर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी काही वक्तव्य केलं असतं तर ते राज्याच्या प्रमुख जबाबदारीने करतात. ते काय अशा हवेतली माहितीच्या अनुसार माहिती देत नाही. त्यांना काहीतरी गुप्तचर यंत्रणेच्या माध्यमातून माहिती मिळाली असेल आणि म्हणून त्यांनी त्या पद्धतीचं वक्तव्य केलं असेल, म्हणून आपणही त्या वक्तव्याला गांभीर्याने घेतलं पाहिजे.
साहेब, उद्धव ठाकरे सांगतायत की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्र्यांचा चेहरा आपण पहिला ठरवायला हवा. मात्र आता काँग्रेसने अशी भूमिका घेते जी सूत्रांकडून माहिती मिळते की सध्या तरी मुख्यमंत्र्यांचा चेहरा नको.
उद्धव ठाकरे अक्षरशः नाक रगडतायत काँग्रेसवाल्यांच्या समोर. दिल्लीमध्ये मुजरा करून आलेले आहेत की मला मुख्यमंत्रीचा कॅन्डिडेट, मुख्यमंत्रीचा उमेदवार जाहीर करा. येणाऱ्या काही काळात उद्धव ठाकरेंना भारतीय जनता पक्षाची खरी किंमत आणि खरी ताकद निश्चित पद्धतीने कळेल. जो मान सन्मान, जी आपुलकी, जे प्रेम, जो विश्वास भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी उद्धव ठाकरेंना द्यायचे, जो सन्मान उद्धव ठाकरेंना द्यायचे, त्याचा एक टक्का पण सन्मान आज महाविकास आघाडीचे काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांना देताना दिसले नाहीयेत. मी शंभर तरी घटना सांगू शकतो. आजपर्यंत राहुल गांधी कधीही त्या मातोश्रीच्या पायरी चढलेले नाहीयेत. आमचे अमित भाई शाह कितींदा आलेले आहेत मातोश्रीवर. कधीही भारतीय जनता पक्षाबरोबर युती असताना उद्धव ठाकरेंना कधीही दिल्लीला जायला लागलं नाही. नेहमी आमचे दिल्लीचे पक्षश्रेष्ठी आणि आमचे प्रमुख नेते मातोश्रीवर बसून चर्चा करायचे. आज उद्धव ठाकरे दर दर फिरतायत, दिल्लीला जात आहेत, नाक रगडतायत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या डोळ्यातून रक्ताचे अश्रू अगर ह्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीने काढले नाहीत ना तर माझं नाव बदलून टाका. कर्नाटकमध्ये कुमारस्वामीची काय अवस्था काँग्रेसवाल्यांनी केलं केली हे त्यांनी स्वतःच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये मध्ये जे कुमारस्वामींची अवस्था काँग्रेसवाल्यांनी त्या कर्नाटकमध्ये केली तीच अवस्था या उद्धव ठाकरेची आता येणाऱ्या महिन्यामध्ये महाराष्ट्रातलं काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले करतील हे बघत राहा.
साहेब, आधी सुप्रिया सुळे आणि आता नाना पटोले आज नाशिक दौऱ्यावर आहेत. तिथे मराठा समाज आक्रमक झालेला आहे. त्यांना आपली भूमिका स्पष्ट करावी यासाठी मराठा समाज त्यांना घेराव देखील घालतो.
मला हे कळत नाहीये की महाविकास आघाडीच्या लोकांना काय अडचण आहे. आम्ही स्पष्ट बोलतोय की ओबीसीतल्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, तर तुम्ही लपवता कशाला आहे? मराठा समाजाची मतं तुम्हाला पाहिजे, जरांगे पाटलांची साथ तुम्हाला पाहिजे, पण तुम्हाला मराठा समाजाला कुठून आरक्षण द्यायचं हे तुम्हाला सांगायचं नाहीये. म्हणून मराठा समाजाने पण ह्यांचे खरे चेहरे ओळखले पाहिजे. हे कसे भंपक आहेत, हे कसे बहिरूपी आहेत. मराठा समाजाच्या माथी भडकवण्याच्या पलीकडे ह्यांनी काही राज्यात केलं नाही. म्हणून सुप्रियाताई असतील, नाना पटोलेजी असतील, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्ही सांगून टाका मराठा समाजाला ओबीसीतून आम्ही आरक्षण देणार आहे, हिंमत दाखवा.
संजय राऊत यांनी असा आरोप केला की कांदा आणि दुधाचे प्रश्न हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना समजणार नाहीत, कारण ते मोदी हे विश्वगुरू आहेत.
हो का, महिला बलात्कार आणि सामूहिक बलात्काराचे प्रश्न हे पण उद्धव ठाकरेंना कळणार नाही, कारण का त्यांच्या घरामध्येच सर्वात मोठा शक्ती कपूर राहतो. म्हणून आमच्या नरेंद्र मोदीजींवर बोलण्याच्या अगोदर तुझ्या मालकाच्या मुलाला पहिला आवर आणि मग आमच्या विश्वगुरूंबद्दल बोलण्याची हिंमत कर.
ओके.
Thank you.
एक.
अरे.